Sairam electronics and batteries. कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू. सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क 9325422232 आणि 7709805905. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. रोजगार हमी योजनेमध्ये पारदर्शकता आणण्यासाठी या योजनेचे अर्ज महाडीबीटीच्या धर्तीवरती ऑनलाईन पद्धतीनं स्वीकारण्याची मागणी अखिल भारतीय क्रांती सेनेच्या वतीनं मुंबई येथे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे करण्यात आली आहे. आणि या संदर्भात राहुरी तहसील कार्यालयाचे नायब तहसीलदार सचिन औटी तसेच पंचायत समितीचे गटविकास अधिकारी गणेश शिंदे यांना निवेदन देण्यात आलं. निवेदनामध्ये म्हटलंय की मी समृद्ध तर गाव समृद्ध आणि गाव समृद्ध तर महाराष्ट्र समृद्ध. आणि हे करण्यासाठी महाराष्ट्र सरकारच्या माध्यमामधनं राज्यामधील नागरिकांसाठी विविध योजना राबवण्यात आल्या आहेत. यातीलच महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेमध्ये पारदर्शकता आणण्यासाठी या योजनेचे अर्ज महाडीबीटीच्या धर्तीवर ऑनलाईन पद्धतीनं स्वीकारण्याची गरज आहे. महाराष्ट्रामध्ये जातपात, पक्ष, राजकीय द्वेष त्यामागून ग्रामपंचायतचे सरपंच आणि सदस्यांनी आणि त्याचप्रमाणे गावामधील नागरिकांनी गावाच्या विकासासाठी सहकार्य केल्यास आदर्श ग्राम होण्यास वेळ लागणार नाही. परंतु बहुतेक ठिकाणी सरपंच आणि सदस्य आपली विचारसरणी सोडायला तयार नाही. त्यामुळे नागरिकांना अनेक योजनांपासून वंचित राहण्याची वेळ आली आहे. परिणामी मोठ्या प्रमाणात निधी मिळून देखील खेड्यापाड्यांचा विकास खुंटलाय. याचं जातीवंत उदाहरण म्हणून राहुरी तालुक्यातील कोंढवड येथील दोन पशुपालक शेतकऱ्यांचे गोठा प्रकरणाला सन 2022मध्ये प्रशासकीय मंजुरी मिळून देखील 2 वर्षांनंतरही या योजनेचा कुठलाही लाभ न मिळाल्यानं नेमकी माशी कुठे शिंकली हेच कळायला मार्ग नाही. तसेच 2023मध्ये येथील 5 पशुपालक शेतकऱ्यांचे गोठा प्रकरण ग्रामपंचायतनं पंचायत समितीमध्ये जमा केले होते. या पशुपालकांचे प्रकरण मंजूर होणं तर दूरच, पण स्थळ पाहणीला देखील कोणी अधिकारी फिरकला नाहीये. सदर प्रकरणासंदर्भात ग्रामपंचायत तसेच पंचायत समितीमध्ये चौकशी केल्यानंतर उडवा उडवीची उत्तरे दिली जात आहेत. त्यामुळे सरकार राबवत असलेल्या योजनाचा फज्जा उडत आहे आणि त्यामुळे तातडीनं महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत सुरू करण्यात आलेले सर्व योजनांची प्रक्रिया थांबवून नागरिकांना सदर योजनेचा लाभ मिळण्याबरोबरच या योजनेमध्ये पारदर्शकता आणण्यासाठी ऑनलाईन पद्धतीनं अर्ज स्वीकारले जावे अशी मागणी करण्यात आली आहे. या प्रसंगी क्रांतिसेनेचे संपर्क प्रमुख सुधाकर म्हसे तसेच सुरेश एकनाथ म्हसे, संदीप ओव्हळ तसेच ज्ञानेश्वर भिंगारदे, सचिन घागरे, शेखर पवार, शिवाजी म्हसे, प्रशांत जोशी, योगेश उंडे, अविनाश म्हसे, संदीप लांडगे, प्रशांत गागरे आदींसह नागरिक या ठिकाणी उपस्थित होते.
या ठिकाणी आज राहुरी तहसील कार्यालय, तहसीलदार जे असेल त्यांना आम्ही आज क्रांती सेनेच्या वतीने राहुरी तालुक्याबरोबरच महाराष्ट्रभर जे रोजगार हमी योजनेअंतर्गत वैयक्तिक लाभाच्या योजना असतात, त्या योजनेचे अर्ज जे असतात ग्रामपंचायतमध्ये जमा करावे लागतात. त्यानंतर त्याचे प्रोसेस होतात. पण ती प्रोसेस ज्या पद्धतीने महा DBT website आहे त्यावर ज्या प्रकारे पोर्टलवर ज्या प्रकारे <coughs> अर्ज भरले जातात, नागरिक अर्ज करतात, त्या पद्धतीनं महा DBTच्या धर्तीवर अर्ज स्वीकारण्याची पद्धत रोजगार हमी योजनेचे पोर्टल उघडून करण्यात यावे अशी आम्ही आज या ठिकाणी मागणी केलेली आहे.
मी सुरेश एकनाथ मसे, राहणार कोंढवड येथे गोठ्याच्या प्रकरणासाठी अर्ज केला असता तर तो माझा नामंजूर करण्यात आलेला आहे. तर ते पंचायत समितीमार्फत तो अर्ज उडवण्यात आला व जवळच्या लोकांचे अर्ज यांनी मंजूर करून घेतले. कोंढवड सांगितलं ना.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, C 24 तास, राहुरी.